छत्रपती संभाजीनगरमधून धक्कादायक प्रकार उघडकीला आलाय. सिल्लोडच्या श्री हॉस्पिटलचे अटकेत असलेले डॉक्टर मूळव्याधीचे डॉक्टर आहेत, मात्र ते अवैधरित्या गर्भपात करत होते. विनापरवाना 3 वर्षांपासून गर्भपात सुरू होता. छत्रपती संभाजीनगरमधील गर्भलिंग निदान प्रकरणामध्ये अनेक बाबी उघड झाल्या आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, अत्यंत धक्कादायक अशी बातमी. सिल्लोडच्या श्री हॉस्पिटलचे अटकेत असलेले डॉक्टर हे मूळव्याधीचे डॉक्टर आहेत, मात्र ते अवैधरित्या गर्भपात करत होते. विनापरवाना 3 वर्षांपासून ते गर्भपात करत होते. छत्रपती संभाजीनगरमधील गर्भलिंग निदान प्रकरणामध्ये अनेक धक्कादायक बाबी उघड झालेल्या आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, मूळव्याधीचा डॉक्टर अवैधरित्या गर्भपात करायचा आणि आता या संदर्भातली माहिती समोर आलेली आहे. विनापरवाना 3 वर्षांपासून गर्भपात ते करत होते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामनाथ यांच्याकडून. रामनाथ, काय अधिकचे अपडेट्स आहेत या संदर्भात?
श्वेता, नक्की छत्रपती संभाजीनगरच्या गर्भलिंग निदान सेंटर प्रकरणी आता नवनवीन माहिती समोर यायला सुरुवात झालेली आहे. काल सिल्लोडमध्ये एक डॉक्टरसह 10 जणांची गर्भपात करणारी टोळी पोलिसांनी ताब्यात घेतली. या घटनेमुळे राज्यामध्ये एकच खळबळ उडाली होती. गेल्या 8 वर्षामध्ये संभाजीनगर जिल्ह्यात आतापर्यंत 7 ते 8 मोठे रॅकेट जे आहे ते उघडकीस आल्याची माहिती मिळत आहे. शेकडो गर्भपात झाल्याची धक्कादायक माहिती यामधून प्राप्त झालेली आहे. अजूनही काही मोठे मासे जे आहेत ते या प्रकरणामध्ये गळाला लागण्याची शक्यता आहे. आपण जर बघितलं तर हे हॉस्पिटल जे आहे ते गेल्या 3 वर्षापासून विनापरवाना सुरू होतं आणि कोणतीही परवानगी याला नव्हती. या कालावधीमध्ये शेकडो गर्भपात करून अभ्रक जे आहे ते आसपासच्या शेतामध्ये हा डॉक्टर जो आहे तो पुरायचा.